महाविकास आघाडी जालना लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर कल्याणजी काळे यांचा आज चिकलठाणा औरंगाबाद येथे जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्त्यांची आढावा बैठक शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी आघाडीचे प्रमुख कार्यकर्त्यांनी डॉक्टर काळे यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी सर्वांनी जोशपूर्ण भाषणे करून उपस्थितांची मने जिंकली आहे. याप्रसंगी काँग्रेसचे माजी मंत्री अनिल पटेल, माजी आमदार एम. एम. शेख, माजी आमदार केशवराव अवताडे, पैठणचे माजी आमदार संजयभाऊ वाकचौरे, रंगनाथजी काळे नाना, माजी जिल्हा अध्यक्ष सुधाकरदादा सोनवणे, काँग्रेसचे माजी अध्यक्ष इब्राहिम पठाण साहेब, जिल्हा कार्याध्यक्ष विश्वजित चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे पैठण तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, हरिश्चंद्र पाटील लघाणे, दत्ता पाटील गोरडे, ॲडव्होकेट बद्रीनारायण भुमरे, अंकुशराव रंधे, थोटेसर, मोहम्मद हानिफ शेख, मुश्ताक पठाण, जिल्हा संघटक वाल्मिकी शिरसाट, मुख्तार पठाण, सरवर बेग, शेरखां पठाण, तालुका अध्यक्ष अजित पाटील, सोयगावचे तालुका अध्यक्ष इंद्रजित सोडुंके, राष्ट्रवादी काँग्रेसचे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष बनसोडे साहेब, विनोदभाऊ तांबे, शिवसेनेचे शहर प्रमुख परळकर, संभाजी काटे, MGM विद्यापीठाचे कुलपती अंकुशराव कदम, ज्येष्ठ नेते मधुकर अण्णा मुळे, कन्नडचे माजी आमदार नामदेवराव पवार, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजेंद्र राठोड, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग तांगडे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष छाया जंगले, शहर अध्यक्ष मेहराज पटेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अतुल गावंडे, शहर अध्यक्ष प्रशांत जगताप, रामनाथ अण्णा चोरमले, बाबासाहेब पवार, रावसाहेब नाडे व काँग्रेस, शिवसेना, समाजवादी पार्टी, आम आदमी पार्टी, गंगाधर गाडे यांच्या रिपब्लिकन पक्षाचे तालुकाध्यक्ष, असंख्य नेते, महिला कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी रईस मिल्ली, बुलंद आवाज, औरंगाबाद.
मी राहुल गांधी साहेबांची सभाची विनंती केलेली आहे आमच्या प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांना. ते वरिष्ठाला कळवतील आणि मग आम्हाला सभा देतील.
उद्धव ठाकरे जालन्याला येणार आहे अशी तुम्ही चर्चा केली रावसाहेब दानवे.
मी आदरणीय खासदार संजय राऊत साहेबाला विनंती केली की आदरणीय शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आपण माझ्या जालन्याच्या लोकसभा मतदारसंघामध्ये जालन्यात घेऊन या अशी विनंती केली. मी पण त्यांना विनंती करायला जाणार आहे, जाऊनही आलो एकदा, तर त्यांनी आम्हाला वेळ दिली तर निश्चित आम्हाला आनंद होईल. ते येतील आणि सभा देतील.
रावसाहेब दानवे म्हणतात माझ्याशिवाय कोणच जिंकून येऊ शकत नाही असं त्यांचं बोलणं आहे.
असं आत्ताच काल मोहन भागवत काल इथून येऊन गेले आणि आमच्या अवताडे साहेबांनी सांगितलं, ज्याच्या मनामध्ये अहंकार नडला तो रावण सुद्धा या मागे हरला. रामायणामध्ये हे आपल्यासमोर उदाहरण आहे. त्याच्यामुळं अहंकार आमच्या मनात कधीच नाही. ज्याच्या मनात अहंकार आहे त्याला एक दिवस घरी बसावं.
जरांगे पाटील सोबत चर्चा होणार आहे.
जरांगे पाटलाची जी लढाई आहे ती समाजाला आरक्षण मिळवून देण्याची आहे आणि आपण जी लढाई लढतोय ती लोकशाहीच्या, ही लोकशाहीला आपण म्हणतात ना, संविधान वाचवण्याची लढाई. आत्ताच भानुसे साहेबांनी मार्गदर्शन केलं की राहुल गांधी साहेबांनी सांगितलं की मी मराठा समाजाला आरक्षण देईल, संवैधानिक आरक्षण, की जिथं 50%ची मर्यादा आहे आरक्षणाची, ती लोकसभेमध्ये आमचं सरकार आल्यावर वाढवून देऊ आणि मराठा समाजासहित मग मुस्लिम असतील, धनगर असतील, ओबीसी असतील, सगळ्यांना आरक्षण देण्याची भूमिका राहुल गांधी साहेबांनी घेतलेली आहे. आणि म्हणून जरांगे साहेबांचा जो अजेंडा आहे तो आमचा अजेंडा आहे. धन्यवाद.
लोकसभेमध्ये गेल्यानंतर मुस्लिम समाजावर कधी अन्याय दिसतं मला, त्यांचा आरक्षणाचा प्रश्न आतापर्यंत सुटलेला नाही.
2014ला माननीय मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी त्यावेळेला मराठा समाज आणि मुस्लिम समाजाचा आरक्षणाचा कायदा केला, आरक्षण दिलं. परंतु दुर्दैव आमचं की त्यावेळेला आपल्या जनता, मायबाप जनता, मतदार राजाने आम्हाला कौल दिला नाही, राज्यात सरकार आलं नाही, केंद्रात सरकार आलं नाही, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या आरक्षणाला पुढं कायमस्वरूपी टिकवू शकलो.